अवसरी केंद्रात यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव आनंदात साजरा. indapur तालुक्यातील अवसरी केंद्रात जिल्हा परिषद शाळेच्या वतीने यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी अवसरी केंद्रातील केंद्र प्रमुख श्याम बेंद्रे, समन्वयक अधिकारी सुहास साळुंके, श्री हनुमान विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रवीण लोंढे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस मधील यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव हा pune जिल्हा परिषद यांच्या वतीने साजरा करण्यात येतो. यामध्ये pune जिल्ह्यातील प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळा सहभागी होत असतात. यावेळी विद्यार्थ्याला प्रोत्साहन मिळण्यासाठी लोंढे सर यांनी मार्गदर्शन केले. तसेच बेंद्रे व साळुंके यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. indapur तालुक्यातील अवसरी केंद्रातील सर्व शाळांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. यावेळी श्री हनुमान विद्यालय सांस्कृतिक कार्यक्रमाने सुरुवात करण्यात आली होती. तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये मैदानी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यामध्ये लांब उडी, उंच उडी, लिंबू चमचा शर्यत, धावण्याची शर्यत, लंगडी, वेशभूषा स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी प्राथमिक शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच श्री हनुमान विद्यालय अवसरी येथील विद्यार्थी विद्यार्थिनी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्राथमिक शाळेतील शिक्षक वामन गायकवाड, सचिन देवडे, उमाकांत हिरे, प्रताप भगत, महादेव गायकवाड, युवराज यादव, सत्यवान भोसले, उपमन्यू नवले, हरिदास कदम, संतोष लोखंडे, मनीषा मोरे, संगीता नाकाते, दत्तात्रय गवळी, सुअरुणा कवडे, सुज्योती लोंढे, शांतीलाल शिंदे पाटील, हरिदास कवितके, प्रकाश मगर, राजेंद्र पेंडवळे तसेच पालकवर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाना घळके यांनी केले तर आभार प्रदर्शन अरुण रसाळ यांनी केले. Live Maharashtra Zone News साठी दत्तात्रय गवळी. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.